नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी बनवले आहे आज घरच्या घर घरच्या सामानामध्येच पेढे. मुलांना म्हणजे काहीतरी गोड खायचं मन झालेलं, काहीतरी गोड कर म्हणून मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी आपलं चण्याचं पीठ घेतलं. त्यानंतर गॅस पेटवला, गॅसवर कढई ठेवली आणि हे पीठ आहे ना दोन्ही मिक्स पीठ एक दहा ते पंधरा मिनटं छान असं भाजून घेतलेलं आहे. छान असा म्हणजे लालसर आकार येईल असा, बघू शकता तुम्ही. एक पंधरा ते वीस मिनटं भाजा तुम्ही, जेवढं पीठ असेल तशा हिशोबाने छान असं भाजून घ्यायचं आहे. भाजून एक दहा ते पंधरा मिनटं घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा. आणि भाजून घेतल्याच्या नंतर मी एका ताटामध्ये काढून घेतलं भाजल्यावर, आणि त्यानंतर भाजून घेतल्यावर एका ताटात काढून घेतलं. तुम्ही पण करून बघा, नक्की मुलांना आवडतील. आणि मग कढईमध्ये मी थोडंसं दूध घातलं, थोडंसं दूध घालायचं. दूध थोडंसं म्हणजे अर्धं दूध घातलं तर थोडंसं उकळी येऊन द्यायची. मी एका साईडला गरम करायलाच ठेवलेलं. बघू शकता त्यामध्ये तुम्हाला गोड पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही साखर घालू शकता. मी जास्त गोड नव्हते बनवले, थोडेसे मिडियमच बनवलेले. तर मी जरा कमी साखर घातली, अर्ध्या वाटीला पण मी कमी साखर घातली. आणि त्यानंतर हे भाजलेलं पीठ आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि त्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं. बघू शकता छान असं त्याच्यामध्ये एक दहा ते पंधरा मिनटंच थोडंसं हळूहळू कमी गॅसवरती हलवत राहायचं आणि असं मिक्सर करून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं तूप घालून परत त्याला थोडंसं आलटीपलटी करून हलवून घ्यायचं. बघू शकता किती छान तयार आहे. त्यानंतर हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं. एका ताटामध्ये काढून घेतल्याच्या नंतर थोडंसं हलकंसं थंड झाल्यावर थोडंसं हाताने मळून घेऊया आपण छान. हे असं मळून घेतलेलं आहे मी. आणि त्याच्यानंतर छोटे छोटे पेढे बनवून घ्यायचे आपल्याला, पेढ्याच्या आकाराचे. घरच्या घरी होतात, बाहेरून काही सामान आणायला लागत नाही आणि मुलं पण खुश होतात. तुम्ही पण करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही पण करता का, तुम्ही पण करून बघा. Bye bye.